Hello, good evening friends. I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल. तर आज ना खूप दिवसानंतर ब्लॉग बनवते. तब्येत बरोबर नसलं ना काही सुचत नाही, डोकं बँड वाजतं. आत्ता पण मला त्रास होऊच राहिला. तर ब्लॉग म्हणून कंटिन्यू नाही आहे. I hope तुम्ही समजू शकतात. तुम्ही नाही समजणार तर कोण समजणार. तर आज आहे गुरुदत्त जयंती. तर आज काही विशेष तर नाही आहे, पण आज गुरुदत्त जयंती असल्यामुळे आज घरात आपण छानसा स्वयंपाक बनवतो आहे. म्हटलं चला तुमच्यासोबत शेअर करूया. आवडेल तुम्हाला पण आणि मलाही आवडेल शेअर केल्यामुळे. तर म्हटलं चला आजचा ब्लॉग आपण स्टार्ट करूया. I hope तुम्ही खूप खूप मजेत असाल फ्रेंड्स. काही चुकलं बिकलं असेल तर सॉरी, आणि तुम्ही असंच सपोर्ट करत राहा मला. लवकरच आपण पुढे जाऊ तुमच्या सपोर्टमुळे. त्यामुळे चला ब्लॉगला सुरुवात करूया.
किचनमध्ये बघू शकता किती पसारा आहे. आणि तरी आता इथे खलबत्ता घेतलेला आहे मी. डाळ लावून झालेली होती माझी. इथे एक काजू आणि थोडे बदाम घेते. आणि पहिले बदाम घेतले का ते जरा हार्ड असतात, ठेचून घ्यायचे आहे, कुटून घ्यायचे आहे जाड बारीक. आणि नंतर मग आपल्याला बदाम बदाम म्हणते काजू पण कुटून घ्यायचे आहे. चाकूने बारीक कट करण्यापेक्षा ही सोपं जातं, यामुळे मी जरा खलबत्ता जास्तच वापर करून घेते. आणि इथे काजू आणि बदाम दोघं कुट झाले. आता डबे ठेवून देते. मिक्सरचं भांडं घेतलेले आहे आणि तांदूळ भिजत टाकलेले होते, तर ते टाकून घेते मी दळायला. इथे मी बासमती राईस यूज केलेला आहे, तुम्हाला हवा तो करा, कारण की छान लागतो. आणि इथे मी मिक्सरचं भांडं लावलं आहे मिक्सरला आणि दळून घेते. थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे, छान असं दळता यावं म्हणून. आणि परत एकदा फिरवून घेतल्यानंतर इथे मी एक पातेलं घेतलं, त्याच्यात मला खीर करायची आहे. पण माझ्याकडे थोडंसं खोबऱ्याचं किसच नाही राहिलं, मी तर थोडंसं खोबरं किसून घेते खिरीसाठी. आणि बघू शकता मी खोबरं किसून घेतलं आहे. आता इथे तूप टाकते. तापलं आहे पातेलं, आता याच्यात खोबरं टाकलं आहे. जास्त टाईम न घालवता मी याच्यात पाणी टाकून दिलं आहे. तुम्ही हवं तर ड्रायफ्रूट टाका. थोडं फ्राय झाले का लगेच पाणी टाकून द्या. आणि इथे मी ड्रायफ्रूट टाकले.
आता आपण दळलेलं सारण टाकून देऊ. ॲक्च्युली माझी मम्मी तर तसं नाही बनवत. ड्रायफ्रूट टाकल्यानंतर आपण दळलेलं सारण टाकते आणि मग पाणी टाकते. पण माझ्याकडनं काय होय का ना, गुठळ्या होऊन जातात, व्यवस्थित जमत नाही. म्हणून मी एक काम करते, पहिले मी पाणी टाकते, मग मिक्सर बाकीचं बाहेर दळलेलं टाकते, जेणेकरून गुठळ्या होत नाही. आता याला उकळी यायला लागलेली आहे. छान शिजू द्यायचं आणि सारखं चमचा हलवत राहायचं आहे, जेणेकरून गुठळ्या होणार नाही. इथे चवीनुसार साखर टाका. आता मी किती बी साखर टाकली तरी कमीच गोड होते, जास्त गोड होत नाही. आणि इथे छान मिक्स करून घेते आहे. आता इथे मी मखाने टाकले फर्स्ट टाईम. मी कधी ट्राय नव्हती केले, पण मखाण्याची खीर मखाण्याची खीर ऐकली होती खूप वेळा. इथे बऱ्यापैकी शिजून झाल्यानंतर इथे मी दूध टाकून घेते, जेवढं उरलेलं होतं माझ्याकडे. साखर आणि ते अजून आलेलं नव्हते, त्यामुळे दूध नव्हतं, जे होतं ते यूज करून घेतले. आता इथे एक कढीपत्ता, हिरवी मिरची सगळं काढून घेते, कारण मी बटाट्याची भाजी करते. बटाटे सोलून ठेवले मी आणि आपल्याला बटाट्याची भाजी करायची आहे. तर मी चाकू घेऊन आली बाहेरून आणि आता हिरवी मिरची बारीक चिरून घेते. आणि एकीकडे माझं कुकरचं बघितलं का पाणी कसं बाहेर निघते. तुम्ही काही लावा, कितीही कमी पाणी टाका तसंच होतं. ते तिथे मी दाबत राहावं लागतं. इथे बारीक चिरून घेते हिरवी मिरची एकीकडे आणि आपल्याला फोडणी द्यायची आहे. तर गॅसला गॅस चालू करावा लागणार आहे आपल्याला. आता कढई हे करून झाल्यानंतर गॅस चालू केला आहे मी. तेल टाकून घेते. आणि माझा जरा खोकल्याचा आवाज येतो, त्याला इग्नोर करा. रिअली सॉरी की तुम्हाला ऐकावं लागतोय. आता आपण नॉर्मल बटाट्याची भाजी करतो तशीच करायची. तेल तापल्यानंतर मोहरी, हिंग, जिरं टाकायचे. आता तेल तापेल नव्हतं, मोहरी तडतडत नव्हत्या म्हणून मी वेट करत होती, कारण त्याशिवाय मला पर्याय पण नव्हता. तर इथे दिसत नाही आहे तुम्हाला, पण मोहरी तडतडल्या नव्हत्या. मोहरी तडतडल्यानंतर जिरं, हिरवी मिरची सगळं टाकून दिलं आणि कढीपत्ता बी टाकला. ते बारीक गॅसवर फ्राय होते तोपर्यंत मी ते बटाटे कापून घेते, म्हणजे माझी मिरची जळणार नाही. शिजवलेले बटाटे आहे कुकरमध्ये पहिले फटाफट कट करून घ्यायचे आहे. आणि हा स्वयंपाक खूप जास्त आहे.
कुकरकडेही लक्ष द्यावं लागतं आहे मध्ये मध्ये. आणि बटाटे चिरते. आता मी जास्त बारीक बटाटे चिरत नाही, मला जाड जाडच बटाट्याची भाजी आवडते, म्हणजे खूप जाड बी नाही खूप बारीक बी नाही. आता इथे बटाटे चिरून झाले तर माझा हात थोडंसं आहे ना चिकट चिकट झाला, मी धुवून आली. आता हळद टाकून झालेली आहे आपली आणि आता बटाटे टाकून देऊया कापलेले. मीठ टाकून घ्यायचं आहे चवीनुसार आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे आपल्याला. जसं जाड वाटलं तर उचटणीनेच बारीक होईल असं मी उचटणी घेतलेली आहे. छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सागर ते पण आले तेवढ्यातच. तर मी आता बटाटे झाले भाजीचे. आणि इथे पण मला थोडंसं खोबरं पाहिजे होतं, कारण की मला वरण करायचं आहे. वरण हे मी आता तिखट करते साधं न करता. तर मग त्याला लसूण, खोबरं आणि हिरवी मिरची दोघंही लागतं. जर आज कोणाचे टिफिन नसते तर आम्ही बटाट्याची भाजी, पुरी आणि खीर पुरी याच्यातच आमचं होऊन जातं. वरण भात करायचं काही कारणच उरत नाही. घरच्या घरात जर असेल तर आम्ही तेच करतो, राईस बनवतच नाही. पण आज जरा डब्यांच्या गडबडीत होते त्यामुळे राईसही बनवावा लागला. तर इकडे आता मोहरी, हिंग, जिरं टाकते मी. छान तापून झाल्यानंतर त्याच्यातच आपल्याला लसूण, हिरवी मिरची, खोबरं राहिलेलं टाकायचं आहे सारण आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. बारीक गॅसवरच शिजू द्यायचं आहे आणि त्याच्यातच कढीपत्ताही टाकायचा आहे आपल्याला, मिक्स करून घ्यायचं आहे. कढीपत्त्याशिवाय वरण, कढी याला टेस्ट नाही येत, ही खरी गोष्ट आहे. आणि त्याचा जो वास येतो तो खूप छान असतो. आता आपल्याला बारीक चिरलेला टमाटर टाकायचा आहे, तो मिक्स करून घ्यायचा आहे. एक दहा मिनटं आपल्याला बारीक याच्यावर शिजू द्यायचं आहे त्याला छान. एकीकडे माझी बटाट्याची भाजी झाली आणि त्याच्यात कोथिंबीरही टाकून झालेली आहे आणि इकडे माझं वरण पण झालेलं आहे.
आणि वरणाच्या याच्यात आपल्याला हळद पण टाकायची आहे, मिक्स करायची आहे दोघंही गोष्टी. आणि आता हा बघा, आपण वरणामध्ये बी कोथिंबीर टाकून घेऊया. तर इथे आपलं वरण रेडी आहे. एक ते पाच दहा मिनटं याला उकळू द्यायचं आहे आणि ऑलमोस्ट वरण छान असं टेस्टी झालेलं आहे. आणि बघू शकता वरणाला उकळी येत नाही तोपर्यंत मी गॅसवरच ठेवलेलं आहे त्याला. छानशी उकळी आल्यावरच पुढची तयारी करायची आपल्याला. दुसऱ्या गॅसवर चालू करून कुकर ठेवायचं आहे. इथे खीर पण झालेली आहे माझी. आणि इकडे तेल टाकून घेते. आता पुऱ्या करून घेऊया आपण. तेल तापतंय तोपर्यंत. पीठ मी मळताना दाखवलं गेलं नाही आहे आणि लाट्या मी खालूनच बसून करून घेतल्या, म्हणजे यावरती लाटायच्या आणि तळायच्या एवढंच काम आहे आपलं. तर इथे पुऱ्या तळू राहिले मी. गोड पुऱ्या आणि साध्या पुऱ्या आहे, दोघं आहे. तुमच्या आज लक्षात आलाच असेल आजचा मेनू आपला आहे काय. गोड पुरी, साधी पुरी, भजे, बटाट्याची आमटी आणि वरण भात, हा सगळा मेनू आहे आपला आजचा. तर एकीकडे पुऱ्या मस्त तेलात टिप करून फ्राय होऊ राहिल्या. तर एकामागे एक एकामागे एक पुऱ्या मी तळते. तुम्ही बघू शकता या प्रकारे पुऱ्या तळून घ्यायच्या, जेणेकरून पुऱ्या सगळ्या टम्म फुगतात आणि अजिबात वातड होत नाही.
तर आपल्या पुऱ्या तळल्या गेलेल्या आहे आणि आता मला ताट वगैरे आणायचं होतं. तर इथे मला आज दोन डबे, मी तुम्हाला जे थोड्या वेळ पहिलेच बोलले ते, तर डब्यांसाठी बी स्वयंपाक आहे, घरात नैवेद्य दाखवायचं आहे. आणि इथे मी आता दोन डब्यांमध्ये भात वाढून घेते, एकीकडे दोन डब्यांमध्ये खीर करून घेते. आता पोरं खाता की नाही मग खाता मला नाही माहिती, आता द्यायचं काम आहे माझं. माझी आई घरगुती मेस जे मी घरी बनवते तेच देते, जे आहे ते रिअलच आहे माझं. तर इथे मी बटाट्याची भाजी पण दिली आहे आणि बघू शकता बटाट्याची भाजी खीर रेडी झाली दोघं डब्यांमध्ये भरून. आणि उगाच नाही एका स्त्रीला अन्नपूर्णा म्हटलं जातं, कारण सगळ्या प्रकारचे ती व्यंजन बनवण्याची प्रॅक्टिस घेतली तर संपूर्ण असते. त्यामुळे इथे टिफिन पॅक झालेला आहे माझा आणि बघू शकतात टिफिन दुसरा एक रेडी केलेला आहे मी, तोही बसून बसून घेतला आहे. आणि डबे भरून पॅक करून झाल्यानंतर पुऱ्या पॅक करायच्या आहे, कारण तीन टाल्या डब्यांमध्ये पुऱ्या बसत नव्हत्या. तर या प्रकारे सिल्वर पेपरमध्ये मी पु पुऱ्या पॅक केलेल्या आणि इथे सईला भूक लागलेली होती म्हणून ती वाढून घेत होती. तर इथे मी पुऱ्या वगैरे पॅक करते आणि सगळ्यांचा गोंधळ एकदमच चालू होता. आणि राहिलेल्या पुऱ्या मी लाटून घेते आणि सागर ते डबे देऊन येत होते. वरती डबे द्यायचे सातव्या फ्लोअरला आमच्याच बिल्डिंगमध्ये. तर इथे पुऱ्या पण झालेल्या आहे, बघू शकता मस्त फुगल्या आहे की नाही.
तर हे बघा, फायनली माझं ताट रेडी झालं आहे आणि मी जेवण करते, तुम्ही जेवण करून घ्या. तर इथे जेवण झाल्यानंतर मी मशीनवर बसली. अर्धं काम माझं पहिलेच झालेलं होतं आणि अर्धं ब्लाऊज बाकी होतं. तर मी इथे खाली पट्टी लावून घेते, फोल्ड करून घेते ब्लाऊजला. तर इथे ब्लाऊज आता तुम्ही बघू शकतात माझं एवढं शिवून झालेलं आहे आणि कट करून घेते मी एक्स्ट्राचा भाग. तुम्ही बघू शकतात. आता इथे दुसरा भाग घेतला, त्यालाही खालून पट्टी फोल्ड करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकतात इथे पट्टी फोल्ड करायची आहे आपल्याला. ती आपली करून झालेली आहे. आणि आता इथे फिटिंगच्या टिपा टाकून घेते मी, बाहेरून टाकते, मग आतल्या टिपा टाके, एक एक टिप टाकून घेते. आणि बघा आता आपल्याला फिटिंगची टिप टाकायची, त्याच्या पहिले इकडच्या साईडने पण एक टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपला ब्लाऊज एकदम व्यवस्थित येईल. आणि आता आपल्याला मोजायचं आहे कंबर ब्लाऊजचं जे रेडी झालेलं आहे. चला आता आपण मेन फिटिंगच्या टिपा टाकून घेऊया. तर इथे आता आपण कंबर मोजून घेऊया. या प्रकारे तयार कंबर किती आहे आपली ब्लाऊजची ही मोजून घ्यायची आहे. जे आहे त्याला त्या जी आपली रेडी कंबर आहे मेन मापाची, त्या कंबरच्या वर जेवढे असतील त्याचं फोर फोल्ड करून घ्यायचं आहे. इथे माझं पावणे दोन आलं, मी पावणे दोनला केलं. इथे मी पावणे आठला टिप मारली, I mean point दिला आणि इथे पावणे पाचला. तर इथे मी तीन पॉईंट बनवले आणि आता या प्रकारे जॉईन करून घेते. तर याच प्रकारे आपण त्याच्यावरच टिप मारून घेणार आहे. तर हे मेथड खूप इझी पडते फिटिंग करण्यासाठी. आणि शेजारी परत एक लागून थोडंसं अंतर ठेवून आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर या प्रकारे इथलं झाले. आता दुसऱ्या साईडचंही आपल्याला त्याच प्रकारे करायचं आहे. तर इथे पावणे दोन, पावणे आठ आणि इथे पावणे पाच. या प्रकारे माप घेऊन मारायचं आहे. पॉईंट देऊन एक टिप मारून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता इथे मी टिपा टाकून घेते. मी फर्स्ट टाईम आता हा छोटा ट्रायपॉड यूज करून व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला होता, पण एवढा खास झालेला नाही वाटत आहे. तर नेक्स्ट टाईम आपण वेगळ्या पद्धतीने काढण्याचा प्रयत्न करू. या प्रकारे फिटिंग करून झाल्यानंतर आय करून घ्यायचे ब्लाऊजचे हुकासाठी. तर आता तुम्हाला हे व्यवस्थित दिसत नाही आहे, पण माझ्या हे नंतर लक्षात आलं जेव्हा मी हे केलं, म्हणून मी लगेच इकडे ट्रायपॉड फिरवून घेतला आणि आता तुम्हाला व्यवस्थित दिसतंय. तर इथे मी आय करून घेते हुकांसाठी ब्लाऊजच्या. तर बघू शकते या प्रकारे I ready झालेले माझे आणि फिटिंगही झालेली आहे. आता इथे मी नॉट लावून घेते आहे बॅकच्या गळ्याला अडीच इंचावर, तिकडनं पण अडीच इंचावर, आणि कपड्याचेच लटकन बनवायचे आहे त्याला पण. नॉट फिट करून घेते आहे मी. खालीवर अजिबात नको व्हायला, माझी खालीवर झाली म्हणून मी उसवून परत लावते. बघू शकतात आता लावली गेली आहे माझी नॉट. मला एवढं खास अजूनही प्रोफेशनली जमत नाही हे ब्लॉग बनवायला, पण आता इथे काट मारून घेते दुसऱ्या साईडला आणि आपल्याकडे जे कपडा उरलेला आहे तो कट करायचा, त्रिकोण बनवायचा आणि या प्रकारे ठेवून या प्रकारे फोल्ड करून आपल्याला टिपा मारून घ्यायच्या आहे आणि आता ओपन करून घ्यायचं आहे. तर बघा आपलं एक एक लटकन रेडी झाले. दुसरे लटकन त्याच प्रकारे बनवायचं आहे. आता इथे मी मोजून मापून काही केलेलं नाही आहे, एक अंदाज प्रमाणेच मी माप घेतलेलं आहे. दीड दीड दोन दोन इंचाचं येतं. आता दोघं मात्र एक करायचं की जे दोघं बनवतं आहे ते दोघं सेम मापाचे घ्यायचे आहे. तिथे परफेक्ट आलेले आहे. जेव्हा तुम्ही खूप प्रॅक्टिस करता तेव्हा तुमचं माप बरोबर येतं. इथे अजून कपडा घेतला आहे, तो एक सरळ करून घेतला आहे, फोल्ड केला आहे त्रिकोणमध्ये आणि कट करून घेतला आहे. आता याचे आपल्याला त्रिकोण बनवून या प्रकारे थोडं अंतर ठेवून या प्रकारे आपल्याला टीप मारून घ्यायची आहे आणि खाली थोडं फोल्ड करायचं आहे. फोल्ड केल्याने एक आकार छान येतो. बघा आता उलटं करून घेऊया, I mean उलटं करून घेऊया.
तर दुसरा त्याच प्रकारे करून घ्यायचा आहे. सेम अंदाज ठेवून आपल्याला आकार ठेवायचा. आता इथेही मी मोजून काही केलेले नाही. तर रेडी झाले आपले लटकन. आणि बघा साडेदहा वाजून गेले ते. मी ब्लॉगचे एंड करण्यासाठी इथे शूट करत होती. जर तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला ब्लॉगमध्ये काय बघायला आवडेल हेही मला नक्की सांगा.